चला न जाऊ पाहू पंढरीच्या न विठ्ठलाला. पंढरीचा त्या विठ्ठल विठ्ठल बुकालेला. पंढरीचा त्या विठ्ठल विठ्ठल बुकालेला. विठ्ठलाच्या न मंदिराला हाय बाई ती देवळी. पंढरीचा त्या विठ्ठल कसा नांदतोय रावळी. पंढरीचा त्या विठ्ठल कसा नांदतोय रावळी. रावळी रुखमीना उभी रस्त्यान मंदिराही. देवा त्या विठ्ठल रावळी वाट पाही. देवा त्या विठ्ठल रावळी वाट पाही. रावळी रुखमीना तिथं रुसली ग बाई. तिथं रुसली ग बाई तेथ देवा विठ्ठलाच्या, तेथ देवा विठ्ठलाच्या पाठीशी उभी राही. तेथ देवा विठ्ठलाच्या पाठीशी उभी राही. विठ्ठलाच्या ना रुक्मिणीला राग म्हणी आला किती, राग म्हणी आला किती. एका ग मंदिरात, एका काय मंदिरात पाठीशी उभी राहती. एका काय मंदिरात पाठीशी उभी राहती. भरली ग चंद्रभागा नाव लागल्या बुडया. विठ्ठलाची रुक्मिण गेली नारळ फोडया. विठ्ठलाची रुक्मिण गेली नारळ फोडया. भरली ग चंद्रभागा नाव चालल्या वाहुनी. विठ्ठलाची रुक्मिण गेली नारळ घेऊनी. विठ्ठलाची रुक्मिण.